दिवाळी सुरू झाली आहे. धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनासारख्या मुहूर्तावरती सोनं खरेदी करण्याची परंपरा आहे. या मुहूर्तावरती सोनं खरेदी केलं तर घरामध्ये समृद्धी येते अशी लोकांची भावना असते. सोनं महागलं असलं तरी सुद्धा लोकांचा सोनं खरेदीचा सपाटा सुद्धा सुरूच आहे. अशा वेळी काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही खरेदी करत असलेलं सोनं शुद्ध आहे का? हॉलमार्क असलेलं सोनंच का खरेदी करावं? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी पाहूयात हा खास रिपोर्ट.
दिवाळीमध्ये धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनाला सोनं खरेदी करण्याची परंपरा आहे. या मुहूर्तावर सोनं खरेदी केल्यास घरामध्ये लक्ष्मी आणि समृद्धी येते असं बोललं जातं. दरवर्षी या दिवशी सराफा बाजार गर्दीने फुलून गेलेला असतो. गुंजभर तरी सोनं खरेदी करण्याचा प्रयत्न सर्वसामान्य नागरिकही करतात. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार 2020 साली भारतामध्ये अंदाजे 40 टन सोन्याची विक्री झाली होती. 2022मध्ये अंदाजे 39 टन सोन्याची खरेदी झाली. इतकंच नाही तर वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार 2024मध्ये भारताची वार्षिक सोन्याची मागणी 802 टनांपर्यंत पोहोचली आहे, ज्याची किंमत अंदाजे 5.25 लाख कोटी रुपये इतकी आहे. वरची आकडेवारी पाहिली तर सोन्याच्या किमती कमी असोत किंवा जास्ती, सोनं खरेदीकडे भारतीयांची मोठी पसंती आहे. सोनं फक्त दागिन्यांसाठीच नाही तर एक मोठी गुंतवणूक म्हणूनही मानलं जातं. धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करण्याची परंपरा जपली जात असली तरी काही काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. BIS hallmark तपासणं गरजेचं असतं. 24, 22 किंवा 18 कॅरेट सोन्यातील फरक समजून घेणं गरजेचं आहे. सोनं खरेदीची योग्य पावती घेणंही गरजेचं आहे. वजनाचं बिल जुळवणंही तितकंच गरजेचं आहे. मेकिंग चार्जेसची तुलना करणंही महत्त्वाचं आहे. विश्वसनीय दागिन्यांच्या दुकानातूनच सोनं खरेदी करणं गरजेचं आहे. बायबॅक पॉलिसीबद्दलही दुकानदाराला विचारणं गरजेचं आहे. सोनं खरेदी करताना प्रामुख्याने हॉलमार्क गरजेचा का असतो आणि ते तपासणं का गरजेचं आहे तेही जाणून घेऊया. हॉलमार्क केलेलं सोनं म्हणजे सोन्याच्या शुद्धतेचं आणि प्रामाणिकपणाचं सरकारद्वारे जारी केलेलं प्रमाणपत्र आहे. प्रमाणपत्र भारतीय मानक ब्युरोद्वारे प्रदान केलं जातं. सोनं आवश्यक त्या मानकानुसार तपासलं गेल्याचं हॉलमार्क एक प्रमाण आहे. हॉलमार्किंग खरेदीदार आणि गुंतवणूकदार दोघांनाही आत्मविश्वास प्रदान करतं. हॉलमार्क केलेल्या दागिन्यांना किंवा नाण्यांना 4 मानक खुणा असतात. BIS logo सोन्याच्या शुद्धतेचं सर्वात विश्वासार्ह चिन्ह आहे. सोन्याचे कॅरेट किंवा शुद्धता चिन्ह 22 कॅरेट, 18 कॅरेट आणि 14 कॅरेट हे मागील बाजूला लिहिलेलं असतं. हॉलमार्किंग सेंटर मार्क सोन्याची चाचणी कुठे करण्यात आली हे दर्शवतं. ज्वेलर्सचा HUID क्रमांक प्रत्येक दागिन्याला एक अद्वितीय 6 अंकी कोड असतो.
आपण सगळ्यांना सगळ्यात आधी तर पूर्ण रोकडे परिवारातर्फे सगळ्यांना धनत्रयोदशी आणि दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. जसं सर तुम्ही बोललेत की गर्दी खूप आहे आणि खरंच सोन्याचे रेट्स वाढलेले आहे, सिल्वरचे रेट वाढलेले आहे, पण जे ग्राहक आहे त्यांना सगळी व्हेरायटी मिळते आहे आणि त्या आज धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं किंवा चांदी घेतात आहे, त्याच्यात कमी कुठलीच प्रकारची कमी नाही आहे.
आम्ही आज विचार केला की जावं आणि काहीतरी घ्यावं. माझे हजबंड देत आहेत मला घेऊन दिवाळी पाडव्याचं गिफ्ट, पण म्हटलं आजचा दिवस चांगला शुभ आहे म्हणून मग आज आलो आम्ही.
बरं, सोनं सगळ्यात हाय आहे, उच्चांकी आहे, 1,35,000 रुपये 10 ग्रॅमसाठी आहे. मग आता तरी एवढं महाग असताना सोनं तुम्ही इथं आलात?
हो, आजच्या दिवसाचं महत्त्व त्यासाठी, कारण की मग आयुष्यात भरभराट येते, हे सगळ्यांना माहितीच आहे दिवाळीचं आणि धनत्रयोदशीचं महत्त्व काय आहे.
डिजिटल सोनं हा ऑनलाईन सोनं खरेदीचा, विक्रीचा आणि साठवणुकीचा एक मार्ग आहे. जेव्हा तुम्ही डिजिटल सोनं खरेदी करता तेव्हा तेवढंच भौतिक सोनं तुमच्यासाठी एक सुरक्षित तिजोरीमध्ये साठवलं जातं. म्हणजे सोनं तुमचं आहे, पण ते तुम्हाला पुरवणारी कंपनी त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेतं. दरम्यान डिजिटल सोनं खरेदी करणं सुरक्षित आहे का असा प्रश्न पडतो तेव्हा डिजिटल सोनं खरेदी करणं सामान्यतः सुरक्षित मानलं जातं. डिजिटल सोनं खरेदी करताना ते कोणत्या कंपनीकडून घेता हे महत्त्वाचं आहे. डिजिटल सोनं थेट RBI किंवा सेबीकडून नियंत्रित केलं जात नाही. विश्वसनीय प्लॅटफॉर्म्सवरून अर्थात पेटीएम, गुगल पे, फोनपे आणि बँकिंग ॲप्सवरून खरेदी करणं गरजेचं आहे. अनेक जण सोनं दागिन्यांच्या माध्यमातून खरेदी करतात, तर काही जण बार किंवा नाण्यांच्या माध्यमातून सोनं खरेदीला पसंती देतात. सोन्याची नाणी किंवा बार हे गुंतवणुकीचा एक चांगला पर्याय मानला जातो, कारण त्यावर कमीत कमी किंवा कोणतंही उत्पादन शुल्क नसतं, त्यामुळे विक्रीवर देखील चांगला परतावा मिळतो. दुसरीकडे दागिन्यांसाठी मेकिंग चार्जेस आकारले जातात, हे पुनर्विक्रीवर परतफेड केले जात नाहीत. तुम्हाला फक्त गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी करायचं असेल तर बार किंवा नाणी हा एक उत्तम पर्याय मानला जातो. त्यामुळे सोन्याची किंमत कमी झाली किंवा जास्त झाली तरी सोनं खरेदी करताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. Bureau report, NDTV Marathi.